Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
समाजकारणाच्या आसमंतात घोंगावणारे वादळ, कुशल संघटक, युवकांचे आशास्थान, ज्यांच्या अलौकिक समाजकार्याने अनेकांचे आयुष्य उजळले असं स्वयंप्रकाशी व्यक्तिमत्व, मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री संतोषजी पवार साहेब यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक आदरणीय श्री संतोष पवार साहेब मित्रपरिवार, टीम मार्ग फाउंडेशन, समस्त शाखा प्रमुख पदाधिकारी आणि हितचिंतक, सोलापूर.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो फुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
इंडिया आघाडीच्या लोकसभा उमेदवार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारासाठी तेलंगणातील दिग्गज नेते येणार - डॉ. सुंचू. सोलापूर लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती सुशीलकुमार शिंदे निवडणूक लढवीत आहेत. सोलापूर शहरातील जास्तीत जास्त कामगार वर्ग, यंत्रमाग कामगार, विडी कामगार तसेच असंघटित क्षेत्रातील कामगार प्रामुख्याने तेलुगू भाषिक असून त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तेलंगणा येथील खासदार व्ही. हनुमंतराव, ज्येष्ठ नेते Premlal Lodha, Doctor Channa Reddy, vice chairman Telangana planning board व माजी मंत्री Kumar Rao, Telangana senior vice president मंत्री श्रीधर बाबू तसेच तेलंगणा काँग्रेसचे प्रवक्ता आणि मेडपल्लीचे आमदार सत्यम यांची तेलंगणा येथील काँग्रेस भवन येथे भेट घेऊन लोकसभेच्या निवडणुकीसाठी सोलापूरविषयी चर्चा करण्यात आली. तसेच हैदराबाद येथील काँग्रेस भवनात डॉ. गोवर्धन सुंचू यांनी प्रणिती शिंदे यांनी सोलापुरात केलेल्या कार्याची माहिती पत्रकार भवनात दिली. सुशीलकुमार शिंदे पक्षातील वरिष्ठ नेते असून त्यांनी आंध्र प्रदेशचे राज्यपाल म्हणून देखील सेवा दिलेली आहे आणि आमचे मार्गदर्शक देखील आहेत. म्हणून आम्ही तेलंगणामधील नेत्यांसमवेत सोलापूरला येऊन प्रणिती शिंदे यांना निवडून देण्यासाठी जनतेला मार्गदर्शन करू, असे आश्वासन यावेळी देण्यात आले.
मी सोलापूर येथून हैदराबाद तेलंगणा काँग्रेस भवन या ठिकाणी मान्य खासदार व्ही हनुमंतराव तसेच डॉक्टर चन्ना रेड्डी, Vice chairman T S planning board, तसेच प्रेमलाल लोढा, तसेच मंत्री श्रीधर बाबू, तसेच कुमारराव तेलंगणा सिनियर व्हाईस प्रेसिडेंट, तसेच मेडपल्लीचे आमदार सत्यम यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे. आणि सोलापूर शहरामध्ये जास्तीत जास्त कामगार आणि तेलुगू भाषिक, विडी कामगार, यंत्रमाग कामगार, असंघटित क्षेत्रातील कामगार जास्त प्रमाणात त्या ठिकाणी असल्यामुळे तेलुगूत त्या ठिकाणी भाषण करण्यात यावं यासाठी आम्ही या, या लोकांना, नेत्यांना विनंती केलेली आहे. त्यांनी सुद्धा मान्य केलेले आहे. मान्य सुशीलकुमार शिंदे साहेब आमचे नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची कन्या मान्य निवडणूक लढवित आहेत. त्यांच्यासाठी आम्ही अहोरात्र कष्ट घेण्यासाठी सोलापुरात येऊन प्रत्येक विभागामध्ये आम्ही भाषणं देऊन लोकांना आकर्षित करून लोकांना पटवून देऊन माननीय आमदार प्रणिती शिंदे यांनी केलेल्या कामाचा त्यांच्यासमोर ठेवून आणि त्यांना मतदान करण्याची विनंती करणार आहोत. आणि प्रणिती शिंदे यांनी प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांनी लाखोच्या मताधिक्याने निवडून यावं असं आम्ही त्या ठिकाणी नागरिकांना विनंती करण्यात आहोत, येणार आहे असे त्यांनी आम्हाला या चर्चेदरम्यान आज त्यांनी आम्हाला वचन दिलेले आहे, आश्वासन दिलेले आहे. सोलापूर भेटीसाठी येणार आहे सर्व लोकांनी. जय हिंद, जय महाराष्ट्र.